तुझ्यात गट्स आहेत, तुला मी मोठं करेन असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस ऐन निवडणुकीत आपल्याच निष्ठावान कार्यकर्त्यांचा पत्ता कसा काय कट करू शकतात? दुसरीकडे अधिकृत तिकीट मिळतं, एबी फॉर्म देखील भरला जातो, त्याचा मोठा जल्लोष देखील होतो, पण अवघ्या अठ्ठेचाळीस तासात असं काय घडतं की एका महिला उमेदवाराला रडत रडत माघार घ्यावी लागते? पुण्याच्या भाजपमध्ये नेमकं चाललंय काय? केसाने गळा कापणं, खंजीर खुपसणं आणि पीएमओचा थेट आदेश येणं, या सगळ्या मागची इनसाइड स्टोरी आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सुरुवातीला बोलूयात AmolBalwadkar यांच्याबद्दल. कोथरूड विधानसभा निवडणुकीत त्यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांना थेट आव्हान दिलं होतं. तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केली आणि बालवडकरांना शब्द दिला होता की तू आता माघार घे, मी आहे तुझ्या पाठीशी, तुला मोठं करेन. याच शब्दावर विश्वास ठेवून बालवडकरांनी तेव्हा माघार घेतली. पण पुणे महानगरपालिकेची उमेदवारी जाहीर झाली आणि बालवडकरांच्या पायाखालची जमीनच सरकली. पक्षाने त्यांचं तिकीट कापून लहू बालवडकर यांना उमेदवारी दिली. AmolBalwadkar सांगतात, दीड वाजता फोन आला आणि कारण न सांगता माझं तिकीट कापल्याचं सांगितलं गेलं. जेव्हा चंद्रकांत पाटलांना फोन केला तेव्हा ते म्हणाले, तुला उमेदवारी देता येत नाही असं फडणवीसांनी सांगितलंय. बालवडकर यांच्या मते हा निव्वळ विश्वासघात आहे. केसाने गळा कापणं आणि पाठीत खंजीर खुपसणं हे काय असतं हे मी पहिल्यांदाच अनुभवलंय असं ते म्हणतात. त्यांनी टोला लगावला की पुढच्या आयफा अवॉर्डसाठी चंद्रकांत पाटलांचं नाव नोंदवा, कारण ते खूप चांगले ऍक्टिंग करतात. एवढं मोठं षडयंत्र त्यांनी एका वर्षात माझ्यापासून लपवून ठेवलं. अखेर अपमान सहन न झाल्याने बालवडकरांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरली. आता वळूया Pooja More यांच्या प्रकरणाकडे. Pooja More या एका शेतकरी कुटुंबातील असून मराठा क्रांती मोर्चापासून त्या चर्चेतच आहेत. दोन हजार सतरा मध्ये त्या सर्वात कमी वयाच्या पंचायत समिती सदस्य झाल्या. त्यानंतर त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला आणि थेट देवेंद्र फडणवीसांच्या महाजन जनादेश यात्रेला विरोध केला. दोन हजार वीस मध्ये दिल्लीतील शेतकरी आंदोलनातही त्यांनी मोदी सरकारला धारेवर धरलं. दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी राष्ट्रवादीत आणि नंतर छत्रपती संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षात प्रवेश केला. तिथून त्यांनी विधानसभा देखील लढवली, पण त्यांचा तिथे पराभव झाला. यानंतर Pooja More भाजपमध्ये आल्या. त्यांचा विवाह धनंजय जाधव फाउंडेशन सरचिटणीस धनंजय जाधव यांच्याशी झाला. पुण्यात स्थायिक झाल्यावर त्यांनी धनंजय जाधव फाउंडेशनच्या माध्यमातून पाच हजार किलो चिकन वाटप, मेथींच्या जुड्यांचं वाटप, दहीहंडी आणि होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम आयोजित करून लोकांशी संपर्क वाढवला. भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांच्या प्रयत्नातून त्यांना प्रभाग दोन मधून उमेदवारी मिळवली, पण हा जल्लोष काही तासांचाच ठरला. याचं कारण म्हणजे Pooja More यांना तिकीट मिळताच भाजप कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी समर्थक पेटून उठले. हिंदुत्ववादी लेखिका शेफाली वैद्य यांनी सोशल मीडियावर संताप व्यक्त केला. त्यांनी म्हटलंय की पक्षाने निष्ठावंतांना डावलून बाहेरून आयात केलेल्या कचऱ्याला तिकीट दिलंय. पूजा जाधव मोरे सारख्या संधीसाधू देशद्रोही आणि हिंदुत्वद्रोही व्यक्तीला नाकारलं पाहिजे. विनिबिलिटच्या नावाखाली राजकीय पक्ष इतके निर्लज्ज कसे होऊ शकतात की पहलगाम हल्ल्यावर प्रश्न उठवणाऱ्याला तिकीट देतात? कार्यकर्त्यांनी पूजा मोरेंचं जुने व्हिडिओ देखील व्हायरल केलेत, ज्यात त्यांनी फडणवीसांवर टीका करताना म्हटलं होतं की आरक्षण मागतोय तुझी बायको नाही. पण वादाचा केंद्रबिंदू ठरला तो पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा व्हिडिओ. तेव्हा पूजा मोरे तिथेच होत्या. काश्मीरमधील हल्ल्यावेळी हे लोकांना मारताना त्यांचा धर्म विचारत होते. तुम हिंदू हो क्या असा प्रश्न विचारून एकेकाला मारलं जात होतं. एकीकडे दहशतवाद्यांनी धर्म पाहून केलेल्या या कृतीमुळे देशभरात संतापाची लाट उसळली होती, पण त्याचवेळी पूजा मोरे यांचे पती धनंजय जाधव हे हनीमूनला काश्मीरला गेले होते. त्यांना जेव्हा या हल्ल्याची माहिती मिळाली तेव्हा ती मदतीसाठी रस्त्यावर उतरले. त्यावेळी पूजा मोरे त्यांनी एक फेसबुक लाईव्ह केलेलं. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये म्हणाल्या होत्या की त्यांनी मारण्याआधी विचारलं की तुम्ही हिंदू आहात का, आणि हिंदूंना मारलं आणि मुस्लिमांना नाही. हा मेसेज सध्या भारतात व्हायरल होतोय. पण असं नाहीये, मी सकाळपासून काश्मीरमध्येच आहे, मी हिंदू आहे, पण मुस्लिम बंधू सगळे आमच्या सोबत आहेत. त्यांना हिंदूंपासून धोका नाहीये आणि आम्हाला मुस्लिमांकडून काहीही धोका नाहीये. आतंकवाद्यांची अशी इच्छा आहे की काश्मीरमध्ये जे पर्यटक येतात ते यायला नको. त्यांना आपल्याला दाखवायला हवं की प्रत्येक काश्मीरी हिंदू असेल किंवा मुस्लिम, तो पर्यटकांसोबत आहे. आमचा जो ड्रायव्हर आहे त्यांनी आम्हाला सांगितलंय माझा जीव देईल पण तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. हे भारताचे बंधुत्व आहे. भाजप कार्यकर्त्यांच्या मते हे वक्तव्य वस्तुस्थितीला धरून नव्हतं, कारण तिथे हिंदूंना निवडून मारलं जात होतं. सूत्रांच्या माहितीनुसार हाच व्हिडिओ थेट पीएमओ पर्यंत पोहोचलाय, म्हणजेच पंतप्रधान कार्यालयापर्यंत. तिथून आदेश आल्यानंतर पूजा मोरेंना उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावला गेला. आता या दोन वेगवेगळ्या घटना आहेत, पण दोन्ही ठिकाणी निष्ठा आणि राजकीय तडजोड यावरून प्रश्न उपस्थित झालेत. AmolBalwadkar म्हणतात त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला गेला, तर पूजा मोरे म्हणतायत त्यांच्या विरोधात षडयंत्र झालं. पुण्यात सध्या राजकीय समीकरणांची मोठी जुळवाजुळव सुरू आहे. पक्षाचे निर्णय बरोबर होते की कार्यकर्त्यांचा संताप, याचा फैसला आता थेट निवडणुकीच्या निकालातूनच होईल. तुम्हाला या दोन्ही प्रकरणांबद्दल काय वाटतं? आपली मतं कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी पाहत राहण्यासाठी tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.